शुभ सकाळ मैत्रिणींनो. आणि गावची बघा शुभ सकाळ. बहिणीच्या घरीचा हा परिसर आहे सगळा आणि छान असं अंगण वगैरे, घरापुढे मस्त तिने झाडं बिडं लावलेली आहे. तर सकाळी उठल्या उठल्या छान असं बाहेर हे सूर्य उगवून आलेला, तर भारी वाटत होतं सगळं काय असं काही. आणि मस्त तिथे असं छान वातावरण आहे, थंडी बिंडी सगळीकडे. मस्त गावाला छान वाटतं सकाळी सकाळी उठल्या उठल्या सूर्याचं कोवळं ऊन, त्याच्यामध्ये असं हिरवं सगळं आणि घरं शेतामध्ये असल्याकारणाने खूप छान वाटून जातं हे. आणि आम्ही बहिणीच्या घरी गेलो होतो त्या दिवशी लग्न झाल्यानंतर अकरा वाजता तिला सोडायला गेल्या कारणाने मग बोललं तिला सोडायला जाऊ, तर उशीर झाला होता आणि गावाला कशी वाघाची भीती आहे, त्याच्यासाठी आम्ही रिटर्न नव्हतो आलो, तिच्याच घरी थांबलेलो. आणि असं काही तिचं घर आहे, आत्ताच बांधलेलं आहे त्यांनी, पण एक दोन वर्ष झाली असतील या घराला. छान असं घर आहे बघा, सूर्याची किरण अशी दरवाजातून आतमध्ये घरात एकदम. आणि गावाला किती सुटसुटीत जागा असते, छान वाटतं. तिच्या मुलाचा आज बड्डे पण होता. आम्हाला ज परत संध्याकाळी रिटर्न यायचं होतं, माझ्या आईकडे जाणार होतो. सकाळी ते आतमध्ये सगळ्यांचं चालू होतं आंघोळ्या वगैरे. मी बाहेर आले तोपर्यंत मी थोडंसं आजूबाजूचा परिसर कॅप्चर तुम्हाला कॅप्चर केला आपल्या कॅमेऱ्यामध्ये, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. इथे चहा पाणी छान अशी गुड मॉर्निंग झालेली आहे. ही दोन सगळी ही आमची पोरं आहेत बारकी बारकी घरातली माझ्या.
बर्थडे बॉय दाखव.
हा बर्थडे बॉय याचा आज birthday. Shivtej, Shivtej happy birthday.
Thank you बोल, thank you बोल.
हा ह्या बाळाचा बर्थडे आज तीन वर्षाचं झालंय बरोबर. इथं मस्त त्यांची चहा नाश्ता चालू आहे आणि मी पोहे बनवायला घेतले ते.
मम्मी
हम्म. इथं मस्त पोहे भिजवून घेतले ते. इथं कांदा वगैरे कट करून घेतलेला आहे आपली. हा त्याची मम्मी, ही बर्थडे बॉयची mummy.
Hi guys, yes yes.
Hi guides, hi guides बोलतोय. मस्त असं बघा शेतावरती घर आहे छान अशी, दोन्ही बाजूनी चारही बाजूनी शेत आहेत छान अशी. मध्ये असं आंघोळ वगैरे झाली आणि जिथं जाईन तिथं कुकिंग आपल्याच हातात आहे.
तुला हे पाहिजे का? मारी मारी हेच गुड्डे एक्सपर्ट आहे ना ती, सगळं तिच्याकडेच असतं.
कोण आहे तर खायला देत नाही,
मारे कुठे
कोण आहे तर जेवायला देत नाही, बनवून खायचं असतंय. माझ्या हातचं खायचं असतं सगळ्यांना, त्याच्यासाठी मी बनवते. मस्त आता पोहे बनवून घेते गावाला छान. पोरांचा गोंधळ आहे थोडा गाईड्स. हे अशी छान असताना मस्त असतात ना एकत्र बहीण भावंड सगळी. मोठी झाल्यावर का वेगळी होतात माहिती नाही, अशीच अशीच राहिली पाहिजे. आमच्या घरी तरी आहेत अजून, आमच्या घरी तरी आहेत अजून अशी. कधी आले सगळे कशाच्या कार्यक्रमानिमित्ताने छान एकत्र होतात ते अशी.
करूच नाही.
बर्थडे बॉय रुसलेलंच असते.
Happy birthday.
Shivtej
हा.
कापा कापा केक कापा.
हे राहिलं ती या जेवायला नाश्ता.
केक खाल्ला का तू रे? केक खाल्ला?
नाश्ता नाश्ता गावचे पोहे.
ए काय तू
याला घे, हे राहिलं ना.
शूट लवकर शूट लपून केक खा.
तुला ऐका बघ, ऐक.
त्याचं गाडी खेळण्यातच मन चालू आहे.
लय मोठं तोंड.
मस्त अशी चहा वगैरे झाली. चहा नाही झाली, पोहे खाल्ले ते. मस्त असं घर आहे बहिणीचं पण माझं, छान असं हॉल आहे हा, एवढा मोठा हॉल आहे. सगळे आम्ही रात्री एकत्र इथे सगळे असे अंथरुण घालून इथे झोपलेलो. सगळे लेडीज आणि जेंट्स बेडरूममध्ये होते. आणि माझं पिल्लू आहे माझ्या बाळाचे. बाई इकडे दे, पप्पी दे. माझे नातू आहे हो, आमचे बाळ आहे माझे हो. पी दे मला. हाय बोल तू, हाय बोल, हाय. हम्म. सोनं माझं लय छान आहे हो, लय छान आहे बाल माझं. आम्ही दोन दिवस आहे म्हणून त्याला पण घेऊन आलो आम्ही. तेवढंच आमच्याबरोबर टाईम स्पेंड, आम्ही त्यांच्याबरोबर टाईम घालवू. आणि याचा पण बड्डे आहे ना आता दोन महिन्याने, आहे ना बाबू? हां, फेब्रुवारीमध्ये बड्डे. मस्त असं सगळं हिने घरापुढे छान अशी झाडं वगैरे लावले छान. तिकडे पाण्याची टाकी आणि शेतातच घर आहेत मस्त. बघा किती आईस पैस जागा आहे अशी वट्यावरती अशी छान. आमच्याकडे अशी एवढी मोठी जागा असते घर वट्यावरची. हा ओटा आहे, हे अंगण आहे ओट्या पुढे असं. आणि पुढे सगळी अशी हिरवीगार, लांब जितक्या लांब जाल तेवढ्या लांब अशी शेती शेती छान अशी. इथे छान अशी आंब्याची नारळाची झाडं आहे, तिथे घेवड्याच्या शेंगांचं आहे. आणि हे आता मी माझ्या माहेरी जात होते, तर इकडनं जाताना हे चिंचोली मोराची म्हणून गाव आहे. इथे छान आता पर्यटन स्थळ झालेलं आहे मस्त. मल्हार मल्हार म्हणून असं काहीतरी आहे नाव, लक्षात नाही माझ्या आता एवढं. पण मोराची चिंचोली इथे आतमध्ये गेल्यावरती एक किलोमीटरवरतीच आहे. तर छान असं पर्यटन स्थळ आहे. आम्ही जातो यात्रेला गेलो ना, एप्रिल महिन्यामध्ये गेलो की आम्ही जातो ट्रिपला तिथे पिकनिकला. आणि छान असं मस्त तिथं सगळं रिसॉर्ट वगैरे केलेलं आहे, स्लायडिंग वगैरे सगळं काही आहे. तुम्ही पण जाऊ शकता कधी आल्यावरती. आणि इथे बघा गावची बस पण येते. एवढ्या बस नसतात ते, तीनच गाड्या येतात ते दिवसातनं. आणि बस स्टँड आहे इथे कान्हूर गावचा. तर तीन वेळाच बस येते या गावामध्ये फक्त. सकाळी येते एकदा नऊला, शिरूरला जाते ती, दुपारी एक असते आणि नंतर चारची किंवा पाचची असते एक बस. तीनदाच बस येते या गावामध्ये. एवढीच गाड्यांची सुविधा कमीच आहे. आणि इथे हा देवीच्या दरबारातला परिसर हा सगळा. इकडे बाजार बिजार लागतो, आज रविवार येते इथं बाजार लागतो. आणि हा आमच्या घरी जातानाचा रोड आहे. तर घरी जाताना इकडे सगळीकडे मस्त मंदिरं वगैरे आहेत, अशी वरती डोंगरावर वगैरे. आणि गर्दी असते. आज गावात बाजार असतो, आता एवढ्या प्रमाणात नाही भरत आहे, लॉकडाऊनपासून थोडा कमी भरायला लागला आहे, नाही तर पहिला खूप चांगला बाजार भरायचा. आणि आता काय सगळं मिळून जातं, दुकानं वगैरे लागतं, त्यामुळं बाजाराचं असं काही नाही. आणि इथे घरी गेल्यानंतर आता आमची वहिनी एकटीच होती, आईन त्या सगळ्या शेतावर गेल्या होत्या, बहिणीन त्या आल्या ते माझ्या पुढं, आम्ही आलोय तर बहिणीन त्या आल्यातच लगेचच.
मेहनत असते होता आता शेतीच्या कामं करायला.
हा.
एवढी मेहनत करून पण काय फायदा नसतो शेतकऱ्याला. बघा एवढं चांगली पिकं आहेत, याला आता शेंगा येणार, याला भाव नसणार आहे याला तोपर्यंत, आहे की नाही? एवढी चांगली मक्याची कणसं आहे. आम्ही तिकडं पन्नास रुपयाला तीन, इथं यांना किलो पण नाही मिळत ना पन्नास रुपये.
इथे जाते अं, पंधरा पंधरा रुपये, सोळा रुपये.
कशी किलो? एक किलो.
आता ते पण बाजार वाढले नाही तर मध्ये पाच रुपये आणि सहा रुपये.
हां, मग माझे बाबा आत्ताच्या आत्ता त्या टाकीकडे गेले, त्यांच्याबरोबर माझ्या बहिणी पण आहेत पळायला. इथं सारखं आहे बघा पाणी. इथं बँड फुटलं, तिकडं वरती ड्रम ठेवलाय, तिथं एक बँड आहे, तिथं जा. इकडलं जोडलं का तिकडचं निसटलं, अजून एक लास्टपर्यंत आहे वरती.
अजून एक वरती शेवटवर.
एवढी माझ्या बापाची शेती आहे. शेती आहे पण मेहनत खूप आहे.
बिलेट नव्हतं का?
पटापट घुसापटी आणली.
इथे बघा शेंगा लावलेल्या आहेत भुईमुगाच्या. ही अशी आमची घर आहे. ते बारक्या काकांचं घर आहे, हे माझ्या वडिलांचं आहे, हे तीन नंबर काकांचं घर आहे.
हात नका घाला, लांब पाणी येतं बाऊल.
हे माझे छोटे काका आहेत, माझे बेस्ट फ्रेंड पण आहे आणि काका पण आहे. आहे की नाही तात्या?
हम्म.
लहानपण कसं होतं तात्या आपलं,
गपलं ते पाणी येते, मला कळत नाही का तुला?
सांगसाल का जरा कसं होतं?
हा, एकदम फ्रेंडली.
अरे मला काहीतरी आठवलं होतं.
<laughs> एकदम फ्रेंडली.
इथे समोरासमोर बसायचं पार बाथरूम लागणार.
हा कार्तिकी, मला मोठी पण सायकल होती, तुला खेळून
<laughs>
तेव्हा कळत आहे काय?
कधी पण.
हम्म. इथे गावाला असं छान भेळीचा सगळेजण आस्वाद घेत होते. आणि एकदा तरी आमची अशी पार्टी होतेच आहे, भेळ म्हणा किंवा वडापाव म्हणा. आम्ही गावाला गेलो का सगळे असे एकत्र बसून एन्जॉय करतो. मस्त भेळीची इथं पार्टी एन्जॉय चालू होते, सगळ्यांच्या गप्पा गोष्टी चालू होत्या, अशी मजा चालू असते. भेळ खात होतो, मस्त वाट्यावरच बसतो आम्ही. आणि त्याच्यानंतर हा रंगलेला मुलींचा खेळ, मुली पण होत्या, मुलं पण होते त्याच्यामध्ये, वहिनी पण होती आमची. कारण आम्ही गावी गेलो की कसं सगळ्यांना फ्रीडम असतं ते, आमची आई वगैरे पण काय बोलत नाही. आई ते शेतावर कामाला गेलेले तोपर्यंत इथं ह्या लोकांनी मस्त यांचा खेळ डाव रंगलेला. कोण पकडापकडी खेळत होतं, कोण लपाछपी खेळत होतं, छान असा खेळ चालू होता. आणि आम्ही पण असंच लहानपण घालवलंय. थोड्याशा बोलले यांना पण लहानपणीच्या आठवणी ताज्या होऊन जाऊ दे. आम्ही पण गावी होतो तेव्हा असेच भरपूर खेळ खेळायचे. मी तर ह्याच्यासाठी मार पण खाल्ला, पण खेळा सोडला नाही. मार खाल्ला तरी पण खेळायची मी. गावाला होते तेव्हा मुलं पण सांभाळायची, भाऊ होते माझे, त्यांना सांभाळून खेळायची. मार पडला तरी खेळायची ना. असंच माझं पण बालपण होतं. छान आठवणी ताज्या झाल्या लहानपणीच्या.
चिंतामणी कसला असतो? चिंतामणी नाही तो.
विटा हातात घेऊन
आपण खाली उभं राहिलो होते का पकडायच्या?
हिला धरून ठेवतो मी आता. हिचा राजा आला पाहिजे.
याचा काय, याचा जो बोलतो त्याचा.
ए, बाकीच्यांनी गप्प बसा. बाळावरती बस.
पहिले परत.
सांग, आम्ही पळतो, आम्ही काहीच नाही म्हणत.
यार पाडला.
पकडलाय पकड. इथे आम्ही बहिणीच्या घरी रात्री जाऊन पोचलो. हे आमचे दाजी आहेत आणि हे घर आहे त्यांचं. तर बाळाचा बर्थडे होता, छान असं डेकोरेशन केलं होतं मस्त. रात्रीचा हा व्ह्यू बघा आणि सकाळी दाखवला होता मी तुम्हाला तो सूर्यप्रकाशात सकाळी तसं होतं. आणि घर असं सुंदर घर आहे मस्त. दोन रूम आहेत, हॉल आहे, दोन बेडरूम, हॉल आणि किचन आहे आणि एक देवघर आहे. तर आतमध्ये नाही मी शूट केलं, घरामध्ये बाहेरच हे केलं होतं. लोक आलेले सगळे बड्डेला आणि खूप छान केला बड्डे वगैरे. गावच्या ठिकाणी कशी जागा वगैरे भरपूर असते, मोकळं सुटसुटीत. आणि हे माझे वडील आहेत. थंडी लागते गावाला, आता दिवसभर कामं करून आलेले लोक संध्याकाळी बड्डेला. त्या माझ्या वहिनी होत्या दोघीजणी आणि इथे माझा भाऊ आहे. बाळाला एवढे केक आले होते बड्डेसाठी, चार चार केक आले होते. एक त्याच्या मावशीने आणलेला, एक त्याच्या मम्मी पप्पाने, अजून एक आत्याने आणलेला, अजून एक कोणी आणला असेल. आणि खूप छान बड्डे केला बाळाचा. तिसरा बड्डे होता. बहिणीचं बाळ आहे माझ्या. ही माझी मुलगी आहे, त्याला औक्षण करताना. ही माझी बहीण आहे आणि सगळे नातेवाईक असे बाजूला बसलेले सगळीकडे. आणि बाळाने खूप छान असा प्रतिसाद दिला की रडत नाही काय नाही, एवढा छान असून पण खूप बोलका आहे आणि अशा गोष्टी त्याला खूप आनंद वाटतो. तर असं बड्डेला वगैरे रडला नाही काय नाही अजिबात. छान असं सेलिब्रेशन वगैरे केलं. कसं वाटलं मैत्रिणी व्हिडिओ, कसा नाही नक्की सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि